तालुक्यामध्ये आज या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये आणि या कुशीत वसलेले एक छोटस गाव सुकाळवेढे, या गावचे लोकनियुक्त सरपंच आणि धडाडीचं नेतृत्व आमचे मित्र दत्ताभाऊ गवारी. खर तर दत्ताभाऊनी जरी पुढाकार घेतला असेल, आदिवासी मावळ महोत्सवाने त्यांच्यावरती जबाबदारी दिली, परंतु खऱ्या अर्थानं जीवाभावाची माणसं या गावामध्ये आहेत. त्या गावकऱ्यांनी खरं तर दत्ताभाऊंना जो पाठिंबा दिला आणि जे सहकार्य केलं, मग पुणे मुंबईकर मंडळी असतील त्याच्यामध्ये त्या सगळ्यांचं खरं तर मनापासून एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये सगळ्यांनी सहर्ष स्वागत करावं अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. मित्रांनो, ही जत्रा नाही, यात्रा नाही, ही तुमची आमची ही सगळ्यांचा हा आदिवासी मावळ महोत्सव आहे. जे महापुरुष आहेत ती महापुरुषांची संयुक्त जयंती आपण साजरी करतोय. यदा कदाचित आपल्याला वाटेल का एखाद्या जत्रेमध्ये गेल्यानंतर युवकांचा आरडाओरडा असतो, टिंगल्या टवाळकी असतात, खडे मारणे असतं, हा प्रकार मात्र या ठिकाणी कोणी खपून घेणार नाही. ही महापुरुषांची संयुक्त जयंती आहे. आणि यदा कदाचित अशा चांगल्या कार्यक्रमाला कोणी गालबोट लावलं आणि चुकीचं कोणी जरी एखादा हौशा गौशा नवशा जो आपण म्हणतो प्रकार त्याच्यातला एखादा असला तर कडक कारवाई केली जाईल, याची सगळ्यांनी प्रथमतः नोंद घ्यावी. मित्रांनो, आदिवासी मावळ महोत्सव हा गेले 5 वर्ष आम्ही वेगवेगळ्या गावामध्ये साजरा करतोय. वेगवेगळ्या गावामध्ये साजरा करत असताना अतिशय प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. सरकारी बांधव आपला रोजीरोटीचा आणि नोकरी व्यवसाय करून प्रपंच सांभाळून त्यांची एक अपेक्षा आहे, त्यांच्या मनामध्ये भावना आहे की जरी आपण शिकून सवरून जरी शहराच्या वाटेकडे गेलो, नोकरी व्यवसाय करत असलो, परंतु माझा भाग मात्र अंधारामध्ये आहे आणि अंधारातल्या भागातला आपण काहीतरी या निमित्तानं का होईना प्रकाश द्यावा. तो यासाठी का आमचे बंधू अर्जुन रावते या ठिकाणी संकल्पना मांडली, पोपटराव रावते आमचे बंधू त्यांनी संकल्पना मांडली की फक्त आपल्याला मावळ महोत्सव आणि आदिवासी संस्कृती संवर्धन जतन करून चालणार नाही, ह्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या गोष्टी आहेत, त्याचं संवर्धन, जल जंगल आणि जमीन या सगळ्याचं संरक्षण हे आदिवासी बांधवांनी केलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला काहीतरी एक वेगळं काम करायचे आहे की एखाद्या महिलेची डिलिव्हरी झाली, त्याची परिस्थिती नसेल खर्च करण्याची, एखाद्याच्या घरामध्ये मृत्यू झाला, त्या ठिकाणी परिस्थिती नसेल खर्चाची, आणि यदा कदाचित आमच्या मावळ महोत्सवाच्या कार्यकर्त्यांना कोणी आवाज दिला तर ही आमची सगळी मंडळी धावून आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा आम्ही निश्चय केलेला आहे. आणि उद्याच्या पुढच्या वर्षीचा कार्यक्रम जो खैरे गावामध्ये आयोजित केलेला आहे, आताच आमचे बंधू अर्जुन राऊत यांनी सांगितलं की त्यावेळेस आम्ही गोरगरिबांची सर्वसामान्य माणसाची परिस्थिती नाही, त्या लोकांच्या वधूवरांना खरं तर त्या ठिकाणी सामुदायिक विवाहाच्या निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी लग्न करून देण्याची संधी आमच्या मावळ महोत्सवाच्या निमित्तानं उपलब्ध होणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी हे सगळे कार्यक्रम करत असताना आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की या भागाच्या फक्त मावळ महोत्सव नाही तर आलेल्या प्रत्येक गावातला सर्वसामान्य माणूस आहे, त्याला या भागाची आणि आपल्या परिसराची परिस्थिती माहिती आहे. या गावामधला नेतृत्व दत्ताभाऊ सारखा एक तरुण कार्यकर्ता मागच्याच कालावधीमध्ये आदिवासी विकास मंत्री या भागामध्ये मला वाटतं स्वातंत्र्य मिळाल्यापासून पहिलेच या पठार भागावरती आई वरसुबाई देवस्थानच्या ठिकाणी आदिवासी विकास मंत्री आणण्याचं काम दत्ता भाऊनी केलंय. मी सुकाळवेढे ग्रामस्थ आणि परिसरातील सर्व माझ्या बांधवांना सांगेल की खरोखर असा हिरा जन्माला या गावामध्ये आला. अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीनं काम, एक नेत्रदीपक कामगिरी अशी त्यांच्या माध्यमातून होते. आज मला वाटतं आदिवासी विकास मंत्री आले तर परिसर विकास जो काही आपल्याला करायचे त्यासाठी जवळजवळ 10 कोटी रुपयाचा निधी आला. आणि म्हणून अशा व्यक्तीला जर समाजाने जर डोक्यावरती उचलून घेतलं, एकीकडे काही लोक म्हणतात खुशी खुशी आणि जनता पाण्यापासून उपाशी, अशी अवस्था असेल तर अशा तरुण कार्यकर्त्याला आपण डोक्यावरती घेतलं पाहिजे. त्याला आपल्या एक मुलासारखं मानून त्याला मांडीवरती घेतलं आणि समाजाची मात्र सेवा करण्याच्या निमित्तानं जिल्हा परिषद ठिकाणी जर संधी आपण सगळ्यांनी दिली तर नक्कीच त्या संधीचं सोनं आपण केल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं भावना व्यक्त करतो. अधिकच न बोलता ग्रामस्थांनी आणि दत्ता भाऊनी त्यांचे सर्व युवक उपाध्यक्ष, उपसरपंच असतील, सदस्य असतील, पोलीस पाटील असतील, गावचे ग्रामस्थ असतील आणि विशेषतः मला मुंबईकर आणि पुणेकर यांचं विशेष अभिनंदन करायचं आहे की या गावामध्ये कार्यक्रम घेतल्यानंतर मावळ महोत्सवाच्या अध्यक्षांनी सूचना केली का तुम्ही सगळे मंडळी आमच्यामध्ये सहभागी व्हा आणि खरोखर त्यांचं योगदान या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज भेटतं याचा सार्थ अभिमान आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. अधिकच न बोलता आपण आदिवासी मावळ महोत्सव आणि महापुरुषांच्या संयुक्त जयंती निमित्तानं आपण या कानाकोपऱ्यामध्ये अगदी डोंगरावरती सर्व मंडळी आलात. आपलं पुन्हा एकदा मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, सहर्ष स्वागत करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.